कोल्हापुरातील शिवाजी पेठेत फिरंगाई मंदिराच्या शेजारी अर्चना चेरी द पुडिंग हाऊस या दुकानाचा नुकताच शुभारंभ झाला. या डेझर्ट शॉपला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास उद्घाटक आणि Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी व्यक्त केला.
कोल्हापुरातील शिवाजी पेठेत अर्चना's चेरी द पुडिंग हाऊस हे दुकान सुरू करण्यात आलंय. त्याच्या ग्राहक सेवेचा शुभारंभ Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. अर्चना आणि धीरज सुतार यांनी शिवछत्रपतींचं पेंटिंग देऊन mahadik यांचं स्वागत केलं. चेरी द पुडिंग हाऊसमध्ये विविध प्रकारच्या डेझर्ट्सची मोठी रेंज आहे. त्यामध्ये fruit puddings, chocolate based desserts तसंच खास चेरी आधारित पदार्थांचा समावेश आहे. विशेषतः त्यातील इटालियन डिश सर्वाधिक आकर्षण असून त्यामध्ये कॅरॅमल कस्टर्डचा उल्लेख करावा लागेल. तर शाकाहारी पुडिंगचे आठ फ्लेवर आहेत. त्यामध्ये vanilla with mango, blueberry, strawberry, chocolate, mango, jelly असे फ्लेवर आहेत. अर्चना सुतार, धीरज सुतार, भारती सुतार, प्रशांत जाधव यांनी या दुकानातील विविध डेझर्ट्स आणि पुडिंगबाबत माहिती दिली. कोल्हापूरवासियांना हे पदार्थ नक्कीच आवडतील असा विश्वास पृथ्वीराज mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी शलाका पोद्दार, अस्मिता सोनाळे, माधवी वाघ, राधिका कालेकर, नारायण सुतार, उदय पाटील, अर्जुन टाकळकर, दिगंबर हेगिष्टे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.